MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
जेजुरीनंतर आता लोणी काळभोर येथील तीर्थक्षेत्र रामदरा शिवालयातील व्यवस्थापनाचा मोठा निर्णय. मंदिरात ड्रेस कोड लागू. राज्यातील बहुतांश देवस्थानातील प्रवेशासाठी आता ड्रेस कोड लागू होताना दिसत आहेत. अशातच आता लोणी काळभोर, तालुका हवेली येथील तीर्थक्षेत्र रामदरा शिवालयातील व्यवस्थापनाकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून आता तीर्थक्षेत्र रामदरा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. मंदिरात येणाऱ्या भाविकांनी आता भारतीय पारंपरिक वेशात अंगभर कपडे घालून मंदिरात येणं आवश्यक असणार आहे. या कपड्यांमध्येच मंदिरात प्रवेश केला जाईल, अन्यथा प्रवेश दिला जाणार नाही, व्यवस्थापनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तीर्थक्षेत्र रामदरा मंदिरात वेशभूषेची आचारसंहिता पाळण्यात येते. मंदिरात येणाऱ्या भक्तांनी शालीनता आणि मंदिराचं पावित्र्य जपणारा पेहराव करावा. देवाच्या दर्शनासाठी येताना मंदिराचं पावित्र्य नष्ट होणार नाही अशा प्रकारचा पेहराव भाविकांचा असावा. जो पेहराव करेल तो दुसऱ्याला संकोच वाटणारा नसावा, म्हणजे समोरच्या लोकांना लाजवतील किंवा त्यांना संकोच वाटेल असे कपडे नसावेत. तसेच तोकड्या कपड्यांवर बंदी असणार आहे. महिला पुरुषांनी शॉर्ट पॅन्ट घालू नये, अंगभर कपडे असलेला पेहराव करावा. भक्तांचा पेहराव मंदिराचं पावित्र्य जपणारा असावा. भारतीय संस्कृती आणि सभ्यता जपणारा भान ठेवून केलेला पेहराव असावा. काही भक्तांच्या तक्रारी सूचना व्यवस्थापनाकडे प्राप्त झाल्यात. काही भाविकांचा पेहराव समोरच्याला संकोच वाटणारे असायचे, त्यामुळे ड्रेस कोडबाबत हा निर्णय घेण्यात आला आहे. मंदिरात येणाऱ्या भक्तांचा पेहराव हा पावित्र्य जपणारा असावा असं सांगण्यात आलेलं आहे. समोरच्याला संकोच वाटेल असा पेहराव एखाद्या भाविकाचा असेल तर त्यांना मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद भाविकांनी घ्यावी असं तीर्थक्षेत्र रामदरा शिवालय व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलेलं आहे.